शेतकरी बांधवांनो, मी सचिन जाधव, व्हॅलिन ॲग्रो इंडस्ट्री नाशिकमधून. माझ्यासोबत आज दत्त ॲग्रो एजन्सीचे मालक वाघसाहेबसुद्धा या ठिकाणी आहेत आणि आम्ही आज एक शेतकरी बांधवाच्या भेटीला या ठिकाणी आलेलो आहे आणि ते शेतकरी बांधवांची ओळख मी या ठिकाणी करून देतो. दानापूरचे प्रसिद्ध मिरची व्यापारी अनिल शिंदे साहेब आपण सोबत आहोत आज आणि त्यांच्या शेतामध्ये एक अप्रतिम रिझल्ट आपल्याला या ठिकाणी मकावरती बघायला मिळाले आणि हे रिझल्ट मी ऐकल्यानंतर मला पण इथं यावं असं वाटलं, कारण या ठिकाणी ही जी मका होती ही मका शिंदे साहेब काढून टाकणार होते. ते म्हटले ते याला वखर मारायचा, परंतु वाघ साहेबांनी त्यांना जेव्हा सांगितलं की एक स्प्रे करून बघा आणि नंतरून वाटलंच तर आपण हिला काढून टाकू, तर एक स्प्रे मारल्यानंतर आज आठव्या दिवशी हे रिझल्ट आहे. तर आपण शेतकऱ्याशीच बोलू की शिंदे साहेब तुम्हाला कसे वाटले हे रिझल्ट?
मला एकदम ज जबरदस्त रिझल्ट वाटला सर.
जबरदस्त रिझल्ट. काय परिस्थिती होती तुमच्या मनात, काय विचार होते?
माझ्या माझ्या मनामध्ये मी काय केलं, लागवड केली.
हा
लागवड केल्यानंतर स्प्रिंकलरनं पाणी दिलं.
हा
पाणी दिल्यानंतर वरून वरून राजाचे तीन दिवस लगातार पेंडुगनी पाऊस झाला आणि ती मक्का जी उगण शक्ती झाली, पिवळसर झाली, हे झाली.
पाऊस झाला जरा. हा पिवळसर झाला.
मग मी हे घेऊन गेलो, मग आपण उकरून टाकू.
हा हम्म
मग वाघ सर भेटलात मला. वाघ सर म्हणे, मी मला त्यांच्यावर भरोसा नव्हता, माझे शिवभाऊ असले तरी माझा भरोसा नव्हता की त्यांनी मला काही म्हणलं नाही मार म्हणून, पण माझी एक इच्छा शक्ती होती, बुवा आज माझ्या मित्रावर भरोसा करून पाहू आपण.
हा हा हा
मग त्यांना मी प्रत्यक्ष इथं आणलं आणि त्याने चॅलेंज करून सांगितलं की चौथ्या दिवशी या वावरात या सर, मग मला सांगायचं नाही तर औषधाचे पैसे मी देऊन टाकेल म्हणे माझ्याकडून.
बरोबर
बस म्हणलं ठीक आहे चालेल सर, म्हणलं औषधाचे पैसे घेऊ नका.
बर बर बर
पण ते त्यांनी जसं जसं सांगितलं तसं तसं पद्धतीने मी प्रक्रिया करून ते औषध मारलं आणि मला एकदम बेहतरीन रिझल्ट भेटला सर.
बरं. या प्लॉटवरती काय काय मारलं सर तुम्ही?
आपलं काहीच नाही, यांचं दिलेलं ते औषध आपल्याला ते काही करायला पाहिजे ना.
काय काय दिलं होतं त्यांनी?
क्वालिटी क्वालिटी लेक्सा प्रोटेक्शन आणि पाणी शुद्धीकरणाचे बाटली छोटीशी चार फवारण्या दिल्या, स्प्रेडर स्प्रेडर दिलं होतं.
क्वालिटी, लेक्सा प्रोटेक्शन, हा हा हे हा स्प्रेडर स्प्रेडर दिलं. किती एक फवारणी झाली ना तुमची?
हा फक्त पहिली एकच फवारणी झाली, आठ दिवस झाले तिला, आठ दिवस झाले.
फवारणी होऊन आठ दिवस झाले समजा. आठ दिवसामध्ये तुम्ही समाधानी, जे वावर तुम्हाला वखरून टाकायचं होतं ते आज तुम्हाला पीक देणार आहे, बरोबर आहे?
समाधानी म्हणजे हा ठीक देणार झालं. हो,
बरं, मला एक सांगा की इथं ही परिस्थिती आहे आत्ता या ठिकाणी या मकाची, वाघसाहेब इकडं दाखवा, हे या पद्धतीने हे झाडं आहेत आणि या ठिकाणी का बरं असं राहिलं?
इथं फवारणी केलेली नव्हती,
या इकडे या. आता बघा मित्रांनो, हा जो परिसर आहे हा परिसर शिंदे साहेबांनी मुद्दाम या ठिकाणी सोडला होता. बिगर फवारणी केल्याचं हे जागा आहे, इतकी मोठी जागा ही जी आहे ही बिगर फवारणी केल्याची जागा आहे, बरोबर ना शिंदे साहेब? हे तुम्ही फवारणीचं सोडलं होतं, बरोबर आहे की नाही?
सोडलं होतं डेमोसाठी समजा.
हे केलेलं डेमोसाठी का रिझल्ट देतो की नाही औषधांचा?
हां, रिझल्ट देतो का नाही देतो,
वाघ साहेबांनी जे सांगितलं ते औषधांचं काम करतं की नाही करतं.
रिझल्ट काम करतं की नाही करतं.
तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता हे पूर्ण वावर या ठिकाणी कॅमेऱ्यातून आपण बघू, पूर्ण वावर जे आहे पूर्ण वावर या ठिकाणी हिरवगार आहे आणि हे एवढं जे सोडलं होतं ते मात्र या ठिकाणी त्याच्यावरती आपल्याला शंभर टक्के फरक या ठिकाणी दिसतोय.
तर अ, शिंदे साहेब, अ, शेतकरी बांधवांचे मी आता तुमच्या परिसरातून येत असताना बऱ्याच ठिकाणी ही परिस्थिती मला दिसली की हे जे मकाचा जो प्रॉब्लेम आहे हा मला बऱ्याच ठिकाणी दिसला.
परिस्थिती
तर अशा ज्यांना ज्यांना ज्या शेतकऱ्यांना अशा अडचणी आलेल्या आहेत त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल?
यांना तर सांगितलं शंभर टक्के ही फवारणी करा आणि आपले पैसा वसूल कार्यक्रम आहे सर, पैसा वसूल कार्यक्रम आणि आवरेज वाढणार आहे, त्याच्यावर आळे नाही, कीटनाशक काहीच नाही.
बरोबर बरोबर. ही फवारणी <laughs> तुम्ही शेतकरी शेतकरी बांधवांना अं, या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की बऱ्याच अंशी अं, पावसाच्या वातावरणामुळे ही परिस्थिती तयार झालेली आहे आणि या परिस्थितीतून कुठेतरी आपल्याला जर बाहेर निघायचं असेल तर आपण शंभर टक्के क्वालिटी लेक्सा प्रोटेक्शनची फवारणी घेऊ शकतो.
काय सर
आणि या परिसरामध्ये आपल्याला सर्व्हिस द्यायला Datta agro agency, Sillod road, अं, petrol Bharat पेट्रोलियमच्या समोर या ठिकाणी आपल्याला हे औषधं मिळतील. तुमचं काहीतरी बोलायचं राहिलं.
सर बोलायचं म्हणजे इतकं एकदम जबरदस्त आहे, आयुर्वेदिक सारखे ट्रीटमेंट साहेब याची.
शंभर टक्के शंभर टक्के.
आयुर्वेदिक जे आपण असतो ना, जडापासून तर काम करतं. हे आपण दुसरं घेतलेलं औषध ते तात्पुरतं दोन दिवसाचं सुख असतं, दोन दहाव्या पाचव्या दिवशी चाळीसव्या दिवशी त्याचं पुन्हा अजून रिझल्ट, पण याचं शेवटपर्यंत करूच निघूस तर रिझल्ट आहे सर याचा, करेक्ट करून रिझल्ट रिझल्ट वाढ.
हो, शंभर टक्के शंभर टक्के. तर आपले आता इथं मका किती आहे?
आता ही स ती साडेतीन एकर आहे.
साडेतीन एकर. आणि याच्यानंतर आपण काय लावणार?
हां, याच्यानंतर मी आता ही औषधी पाहून ह्याच्यामध्ये मी हरभरा पीक लावणार होतो, पण मग मक्काच लावणार याच्यात.
हा, मक्काच.
हां, कारण की टेन्शन नाही.
<laughs> चला, तो एक फायदा झाला अजून. का गहू पण पेरणार आहे आता?
हा, गहू पेरणार आहे ती पलीकडे साईड ब वीज प्रक्रिया करून, वीज प्रक्रिया करून यांचं औषध यांनी सांगितलं मला की बुवा वीज प्रक्रिया करून मी लावा आणि वरून एक फवारणी घ्या आणि मग मला मला सांगा.
अं, बरं बरं. गव्हा गव्हाला पण बीज प्रक्रिया करून. हा, बरोबर.
तर फुटवे फुटते सगळ्या भानगडी. आता त्यातलं आपल्या या गोष्टीचं ना, हां
हो हो हो. रिझल्ट तुमच्या समोरच आहे. अं, तुमच्या चेहऱ्यावरती जो आज आनंद आहे का माझं मकाच्या पिशवीचे पैसे वाचले आणि जी मका मी मोडणार होतो तर ते
नाही नाही वीस पंचवीस हजार रुपये तीस हजार रुपये खर्च झाला साहेब. तीस हजार रुपये खर्च वाचला ना, म्हणजे साडेतीन हजार किती सव्वीसशे रुपयात, सव्वीसशे रुपयामध्ये तीस हजार रुपये वाचले ना.
वाचला. बरोबर आहे. हा, सव्वीसशे रुपयामध्ये. बरोबर. चालेल सर, असेच आमच्या सोबत राहा. अं, नमस्कार शेतकरी बांधवांनो, धन्यवाद आपले सगळे.